हाय, नमस्कार. आपले चॅनल स्वाद जेवण आणि जीवन यामध्ये मी आरती जाधव आपले मनपूर्वक स्वागत करते. तर आज आपण बीटचे स्वादिष्ट मोदक पाहूया. श्रावण महिन्यातील या सणासुदीच्या दिवसात अनेक प्रकारचे मोदक पाहिले असतील, पण आज आपण वेगळ्या प्रकारचे मोदक म्हणजेच बिटाचे मोदक तयार करणार आहोत. बऱ्याच लोकांना बीट खायला आवडत नाही, पण याचे आरोग्यास अनेक फायदे आहेत. जर तुम्हालाही बीट खायला आवडत नसेल तर बीटपासून स्वादिष्ट आणि पौष्टिक मोदक कसे बनवावे हे आज आपण जाणून घेऊया. त्यासाठी घेतलेले साहित्य पाहूया. हे आहे बीट किसलेलं, डेसिकेटेड खोबरं, पिस्ता, काजू, साजूक तूप, बदाम, साखर आणि वेलची पूड. चला तर आपण बनवायला घेऊया बीटाचे स्वादिष्ट मोदक. आपण करायला ठेवले मीडियम गॅसवर. आपण आज सर्वात आधी ड्रायफ्रूट्स भाजून घेऊया. 2 मिनिटं भाजून घेऊया. ड्रायफ्रूट्स भाजून झालेत, आपण काढून घेऊया. साजूक तूप घालूया पॅनमध्ये, 1 चमचा इतका. त्यामध्ये किसलेलं बीट घालूया. यातलं पाणी आटेपर्यंत आपण शिजवून घेऊया. याच्यामध्ये आपल्याला आवश्यकतेनुसार आपण साखर टाकूया, थोडी थोडी करून, थोडी थोडी करून घालायची. जितकी गोड हवं आहे आपल्याला त्या प्रमाणात घालायची. हे पहा, छान शिजलं गेलं हे. आता यामध्ये आपण वेलची पूड आणि ड्रायफ्रूट्स टाकून घेऊया. आणि मिक्स करूया. गॅस आपण बंद केली आहे. गॅस बंद करून वेलची पूड टाकायची. मिक्स करून घेऊया. आता हे थंड होण्यासाठी बाजूला ठेवून देऊया जरा. चला तर आपण मोदक बनवायला सुरू करूया. थंड झालं आहे आता सारण बीटाचं. हे याच्या आतमध्ये असं भरून घ्यायचं मोदकाच्या साच्यामध्ये, असं प्रेस करायचं भरताना.
त्यानंतर यामध्ये आपण खोबऱ्याचं किस आहे ना ते टाकूया. तेही भरून घेऊया आतमध्ये. यावर पुन्हा असं ठेवून प्रेस करूया. हे पहा, छान असा मोदक, बीटाचं स्वादिष्ट मोदक तयार आहे. याप्रमाणेच इतरही मोदक करून घेऊया. तर हे पहा, आपले घरच्या घरी तयार केलेले बीटचे स्वादिष्ट मोदक. तर हे तुम्हाला तोडून दाखवते. हे पहा, छान असे मोदक. बीटचे शरीरासाठी होणारे फायदे पाहूया. बीटमध्ये अनेक प्रकारचे पोषक तत्वे आढळतात, जसे की फायबर, फॉलेट, मॅग्नीज, पोटॅशियम, लोह आणि व्हिटॅमिन सी. किंवा बीट खाल्ल्याने हृदय, यकृत आणि मेंदूच्या कार्यासाठी खूप चांगले असते. तसेच बीट खाल्ल्याने रक्तदाब कमी होतो आणि ॲथलेटिक कामगिरी सुधारते. तर कसे वाटले बीटचे मोदक नक्की कमेंट करून सांगा. आणि अशाच नवीन नवीन रेसिपी पाहण्यासाठी आपले चॅनल स्वाद जेवण आणि जीवन नेहमी बघत राहा. लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.